नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, आज बऱ्याच दिवसांनी अर्धापूर शहर व परिसरामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता, बऱ्याच दिवसानंतर आज पावसाला सुरुवात झालेली आहे. दुबार पेरणीचं संकट समोर असते वेळेस बुडत्याला काडीचा आधार जो म्हणतात तो हा या पावसामुळं थोडाफार का होईना शेतकऱ्याला आधार होईल असं वाटतंय. थोडाफार का होईना पण शेतकऱ्यांना या पावसामुळं आधार होईल, पिकांना आधार होईल. आणि जी आवश्यकता होती पावसाची ती आता उणीव भासणार नाही, कारण की शेतकऱ्याने एकदम धीर सोडला होता. अगोदर केळी गेली आणि आता पेरणीमध्ये झालेला विलंबसुद्धा आता कमी होईल. बऱ्याच जणांच्या शेतकऱ्यांच्या पेरण्यासुद्धा रुकलेल्या आहेत. आता त्या पेरण्या शेतकऱ्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये काय होईना पण आधार होईल त्यांना पेरणीसाठी.